नमस्कार, श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त. सीमा गायकवाड या यूट्यूब चॅनलवरती सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. श्री स्वामी चरित्र दहावा अध्याय, भविष्योक्ती आणि अंतर्ज्ञानाच्या लीलांचा अद्भुत अध्याय. तर चला पाहूया. अक्कलकोटच्या भूमीत त्या काळी स्वामी समर्थांच्या कृपेचा अखंड वर्षाव होत होता. दुरून दुरून लोक स्वामींच्या दर्शनासाठी येत असत. कोण संकटांनी ग्रस्त तर कोणी रोगांनी त्रस्त तर कोणी जीवनातील गोंधळातून मार्ग शोधत असे. पण स्वामींच्या दर्शनानंतरनं प्रत्येकाचा चेहरा प्रसन्न आणि अंतःकरण शांत होत असे. एके दिवशी एक गृहस्थ, ज्याचे नाव गोविंद होते, स्वामींच्या चरण चरणी आले. त्यांचा चेहरा चिंतेने व्यापलेला होता. त्यांनी विनम्रतेने नमस्कार करून म्हणाले, स्वामी, माझ्या घरात फार संकट आहे. व्यापारात नुकसान झाले आहे. मुलगा आजारी आहे आणि मन शांत नाही. काय करावे समजत नाही. तेव्हा श्री स्वामी समर्थ त्या गृहस्थाकडे पाहून हसले आणि म्हणाले, अरे गोविंदा, चिंता सोड. हाच तर तुझा परीक्षेचा काळ आहे. तू सत्य, संयम आणि श्रम यांच्या मार्गाने चालशील तर तीन दिवसांनी तुला आनंदाचा संदेश मिळेल. गोविंद गोविंद नम्रपणे नमस्कार करून गेले आणि आश्चर्य, तिसऱ्याच दिवशी त्यांचा मुलगा बरा झाला आणि त्यांचा व्यापार पुन्हा सुरू झाला. ते परत अक्कलकोटला जाऊन स्वामींना नमस्कार करून म्हणाले, स्वामी, तुम्ही सांगितलेले शब्द अक्षरशः खरे ठरले. स्वामी, तुम्ही सांगितलेले शब्द अक्षरशः खरे ठरले. स्वामी फक्त म्हणाले, जे घडायचं ते आधीच ठरलेलं असतं, पण श्रद्धा असेल तर संकट फक्त सावलीसारखं जातं. दुसऱ्या दिवशी एक स्त्री स्वामींच्या चरणी आली. तिच्या हातात दुधाचा वाटा होता. ती रडत म्हणाली, स्वामी, माझं मूल हरवले. गावभर शोधलं पण सापडलं नाही. स्वामी समर्थ डोळे मिटून थोडा वेळ शांत राहिले आणि मग म्हणाले, तुझं मूल नदीकाठी एका वडाच्या झाडाजवळ बसलं आहे. जा, तिथं तुला सापडेल. तुझं मूल नदीच्या एका वडाच्या झाडाजवळ बसला आहे. जा तिला तिथं तुला ते सापडेल. ती बाई धावत गेली आणि नेमकं तिथंच तिचं मूल खेळताना मिळालं.
तिच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहू लागले. ती परत येऊन स्वामींच्या पायावर डोकं ठेवून रडू लागली. तेव्हा स्वामी म्हणाले, माऊली, प्रेमात भीती नको. जिथं श्रद्धा असते तिथं स्वामी नेहमी सोबत असतात. माऊली, प्रेमात भीती नको, जिथं श्रद्धा असते तिथं स्वामी नेहमी सोबत असतात. आणि स्वामी समर्थांच्या अंतर्ज्ञानाने कित्येक तरी लोकांना दिशा मिळाली आहे. कोणाचा मृत्यू ओळखून त्यांनी जीवनदान दिले आहे. कुणाचं भविष्य सांगून त्याला पापांपासून दूर केलं आहे, तर कोणाला फक्त एका शब्दाने मुक्तीचा मार्ग दाखवला आहे. <laughs> तेव्हा देखील श्री स्वामी समर्थ म्हणत असत, माणसाने आपला धर्म, सत्य आणि सदाचार याचा आधार धरावा, मग माझी कृपा त्यांच्यावर नक्कीच राहील. माणसाने आपला धर्म, सत्य आणि सद सदाचार यांचा आधार धरावा, मग माझी कृपा त्यांच्यावर नक्कीच राहील. अक्कलकोट नगरीत भक्तींचा उत्सव सुरू होता. संध्याकाळी मंद दिव्यांचा प्रकाश, भजनाचा स्वर आणि स्वामींचं तेज एकत्र मिसळून एक अद्भुत वातावरण तयार झालं होतं. स्वामी समर्थ शांतपणे बसले होते. एका भक्ताने विचारलं, स्वामी, तुम्ही एवढं सर्व कसं जाणता? स्वामी समर्थ हलकसं स्मित करून म्हणाले, जो स्वतःला ओळखतो तो जगाला ओळखतो. मी काही जाणत नाही, सर्व जाणणारा तो परमेश्वर माझ्यातून बोलतो. आता या अध्यायाचा आपल्याला संदेश काय मिळतो किंवा काय आहे, चला पाहूया. भविष्य जाणणं हे स्वामींचं चमत्कार नव्हतं, तर त्यांच्या अंतःकरणातील दिव्य ज्ञानाचं प्रतिबिंब होतं. त्यांनी सांगितलं की श्रद्धा, सत्य आणि संयम हे जीवनातील खरे मार्गदर्शक आहेत. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा, कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त.